नमस्कार मंडळी, कधी तुम्हाला वाटतं का आपण इतकी मेहनत करतो तरीही पैसे टिकत नाहीत? दर महिन्याला मिळतो तो पगार, पण कधी गेला समजतच नाही. घरात लक्ष्मी येते पण थांबत नाही का? आज आपण बोलणार आहोत या प्रश्नावर खूप खऱ्या आणि थेट उत्तरांसह, जे तुमच्या आणि माझ्यासारख्या सामान्य लोकांच्या मनाशी थेट जोडलेले आहे. मेहनती असूनही पैसा का टिकत नाही? आज बहुतांश लोक कष्ट करत आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत धावपळ, कामाचं टेन्शन, मुलांचं शिक्षण, घरखर्च, पण तरीही महिन्याअखेर शिल्लक काय उरतं? काही वेळा हे गरिबीचं कारण बाहेरचं नसतं, ते आपल्या सवयींमध्ये, विचारांमध्ये आणि घरातल्या ऊर्जांमध्ये लपलेलं असतं. पैसा फक्त बँकमध्ये नसतो, तो आपल्या जीवनशैलीत, आपल्यातच टिकतो. आता आपण बघू महत्वाची तीन कारणं ज्यामुळे घरात लक्ष्मी टिकत नाही. पहिले कारण, घरात नेहमी तणाव, वादविवाद, आरडा ओरडा वातावरण असणं. लक्ष्मी म्हणजे केवळ पैसे नाही, तर ती शांतता, सौंदर्य आणि सकारात्मक ऊर्जा आहे. जिथे रोज भांडणं होतात त्या घरात लक्ष्मी टिकत नाही. म्हणून घरात आनंद, प्रेम, समाधान टिकवणं हे पहिलं पाऊल आहे. दुसरं कारण, घरात अनावश्यक वस्तूंची अडगळ साठवणं. जुन्या फाटलेल्या वस्त्रांपासून तुटलेल्या वस्तूंपर्यंत ज्या गोष्टींमध्ये कमीपणा आहे त्या गोष्टी घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. दर पंधरा दिवसांनी घरात एक छोटासा स्वच्छता अभियान करा. ज्या वस्तू वापरात नाहीत त्या काढून टाका. जागा करा समृद्धीसाठी. तिसरं कारण, पैशाकडे भीतीने किंवा तुच्छतेने पाहणं. आपल्याला नाही परवडत, हे आपल्यासाठी नाही, पैसे कधी टिकत नाहीत, आपलं नशीबच वाईट, अशा नकारात्मक वाक्यांनी आपण स्वतःच स्वतःची आर्थिक प्रगती अडवतो. याऐवजी रोज दोन मिनिट स्वतःला म्हणावं, आपण पैसा कमावू शकतो. माझं नशीब फक्त माझ्या विचारांवर अवलंबून आहे. लक्ष्मी माझ्या घरी स्थिर राहते. आता आपण बघू घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तीन सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय. उपाय एक, सकाळी पहिलं पाणी तुळशीला अर्पण करा. तुळस ही लक्ष्मीचं प्रतीक आहे. दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला पाणी द्या आणि म्हणावं, शुभ भवतु धनमे अस्तु. यामुळे घरात पवित्र ऊर्जा निर्माण होते. उपाय दोन, शनिवार किंवा शुक्रवार एक तांदळाचं दान करा. गरिबांना किंवा मंदिरात पांढऱ्या तांदळाचं थोडंसं दान करणं म्हणजे स्वतःच्या कर्मात शुद्धता आणणं. जो जितका अधिक निर्मळ तितका लक्ष्मीला प्रिय असतो. उपाय तीन, घरात तुटलेल्या वस्तू, गळकी भांडी ठेवू नका. जेव्हा घरात तुटलेल्या वस्तू असतात तेव्हा त्या आर्थिक नासाडीचं प्रतीक बनतात.
काही गळत असल्यास दुरुस्त करा किंवा बदला. पैसे सुद्धा असेच गळतात, जर आपण काळजी घेतली नाही तर. पैसा टिकवण्यासाठी एक सोपी मानसिक सवय जी सगळ्यांनी अंगीकारावी ती म्हणजे किती कमावतो यापेक्षा कसे वाचवतो आणि कुठं खर्च करतो यावर लक्ष द्या. दर महिन्याच्या एक तारखेला एक वही काढा आणि फक्त पाच मिनिटे खर्च लिहा. तुम्हाला समजेल पैसा कुठं जातो आणि कुठं थांबवायला हवा. दुसरं म्हणजे प्रत्येक पैसे खर्च करताना स्वतःला विचारा, हे खरंच गरजेचं आहे का? पैसा म्हणजे फक्त नोटा नाही, ती एक ऊर्जा आहे आणि ऊर्जा शिस्तीनेच टिकते. मंडळी, दोन वेळचं पोटासाठी जेवण, डोक्यावर छप्पर आणि मनासाठी शांतता हे सुद्धा आजच्या काळात मोठं भाग्य आहे. पण जर तुम्ही हे सगळं मिळवूनही त्रासात असाल तर समस्या फक्त बाहेर नाही, ती आपल्या सवयींमध्ये लपलेली आहे. विचार बदला, सवयी सुधारा आणि लक्ष्मीचं स्वागत मनाने करा. ती येईलच, नाही तर राहीलही. अशाच माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.